झाल्या तिन्ही सांजा करून शिनगार साजा, वाट पाहते मी गो येणार सांजन माझा. ऐ बुटक वांग, हित्ता लपून छपून काय बघायलायस? फुकटचा शो बघतोयस वय? हित्ता यायचं सामनी, हित्ता सोप्यावर बसायचं, निवांत शो बघायचा, असं मन मुराद नृत्याचा आनंद लुटायचा आणि मस्तपैकी बिदागी पण द्यायची. अशी पद्धत आहे इथले.
मी Sameer Choughule आहे. मी MHJ बँकेचा मॅनेजर आहे. मी लोन रिकव्हरीसाठी इथे आलेलो आहे.
मग बर, मग
छाया बोरटाके आपणच का?
भाई भाई, मीच ती नृत्य सम्राज्ञी, नृत्य समशेर, अखिल भारतीय कसली ही या स्पर्धेची विजेती छाया बोरटाके, नृत्य बिजली.
आता ही नृत्य बिजली काही वेळाने घामाने भिजली अशी होणार आहे.
काय म्हणलात?
नाही नाही, तुम्ही 2 वर्षापूर्वी आमच्याकडून कार लोन घेतलं होतं 3 लाखाचं, तर ते 2.5 लाख तुम्ही भरलेलंच नाही आहेत.
वय हा
आम्ही खूप फॉलोअप करतोय, तुम्ही रिप्लाय सुद्धा काही देत नाही आहात, बरोबर की नाही? तुमचा फोन जरा मिळेल का मला? कुठे कुठे बघू जरा, बघू जरा.
हितच ठेवलाय फोन. कशा पै पण?
अरे हलका आहे, अजिबात जड नाही आहे. मग आमचे कॉल्स का नाही उचलत तुम्ही? सांगा ना मला जरा. आमचे ऑफिसर सुद्धा घरी येऊन गेले तुमच्या, हप्ते द्या हप्ते द्या म्हणून, पण तुम्ही त्यांना हाकलून लावलं.
अहो हित आमच्या रोजच्या खाण्यापिण्याचे वांदे आहेत हो. आम्ही अजून हप्ते कुठून भरणार बँकेचे?
काहीतरी थापा मारू नका, कळलं ना? आमच्या बँकेच्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला कार चालवताना बघितलंय. चला, हप्ते थकलेत, हप्ते द्या आम्हाला.
हप्ते थकलेत नव, मग त्यासनी वाईस आराम करू दे की. कशा पायी आणि उगाच त्रास देताय त्यासनी?
शब्दछल करू नका तुम्ही, शब्दछल करून पंच टाकू नका तुम्ही. पैसे द्या, तुमची कार जप्त करायला लागेल मला.
नाही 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 नाही, हे बघा, तुम्ही बसा, इथं बसा, इथं बसा हो, इथं बसा. बघा तुम्ही आजच्या आज मी तुमचं कर्ज फेडते की नाही ते.
आजच्याच कसं शक्य आहे, कसं शक्य आहे?
अहो आता इथं की नाही माझ्या गळ्याला एक नवीन पाखरू लागले या.
इथे पोपट विकत घ्यायला तुमच्याकडे पैसे आहेत, आमचे हप्ते द्यायला नाही आहेत.
अहो पाखरू म्हणजे माणूस हो माणूस, रसिक प्रसादराव खांडेकर.
रसिक कोण आहे?
लई मोठा माणूस आहे, लई पैशावाला माणूस आहे. अहो नुकताच माझ्या बैठकीला इथं जॉईन झालंय, तुम्हाला सांगते.
होय होय
माझ्या एकेका आदावर नुसता असा फिदा होतोय हो.
होय,
माझ्या एकेका लावणीवर अशी लाखोंची बौछार करतोय त्यो.
काय सांगताय?
हो तुम्ही फक्त इथं आल्यानंतर गंमत बघा.
हो
साहेब माझ्या सामने असं बसणार, मी त्यांच्या समोर नुसतं असं बघणार, नुसतं असं एक नजर टाकणार हो.
हा हा,
आहा केल्यानंतर 500 रुपये समोर ना आलेच म्हणून समजा.
काय सांगताय काय?
वय.
खरंच आहे?
तुम्हाला आज मी कर्ज म्हणजे फेडून टाकणार म्हणजे टाकणार.
अरे बाप रे, म्हणजे तुम्ही अख्खं कर्ज फेडणार आहात.
बघा तुम्ही.
अरे बाप रे, हाय मजाच येणार आहे. अरे अख्खं कर्ज फेडणार.
हे घाणेरडं दिसतंय, काय करायला तुम्ही? आत टाका ती जीभ. हे माझ्या सामने असं जीभ बी बाहेर काढायचं नाही सांगून ठेवते.
सॉरी, मलाच सवय वाटते हे.
हा घाण दिसतंय ते, पुन्हा बाई माणसं सामने असं करायचं नाही.
सॉरी सॉरी. नाही नाही, पण तुम्ही ते कर्ज फेडाल सगळं?
देणार म्हणजे देणार हो.
देणार देणार. हा हा हा
हा बघा आता ते कुठल्याही क्षणी येतील.
हा हा, इथं.
हा तुम्ही इथं बसा, इथं बसा.
हा हा,
हा आता येतील ते.
हॅलो, कोण आलाय घरी लोन रिकव्हरी करायला? बँक मॅनेजर असणार, काप त्याला, उभा काप, तुडव त्याचे हातपाय तोडून टाक. मी बोलतोय ना. अरे बँक मॅनेजर मला माहिती आहेत ना. बँक मॅनेजर कसे ओळखायचे त्यांना बघ, साधारण तसं शर्ट इन केलेलं असतं आणि गळ्यात बघ असा टाय असतो त्याच्या, आणि साधारण टायच्या वरती असं एक I card लावलेलं असतंय. आणि तुला सांगतो, विचार करून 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 टक्कल पडलेलं असतं त्याला. कापून टाका. आणि आता मला परत फोन करायचा ना, माझा मूड ऑफ आहे, मूड ऑफ आहे माझा, ठेव फोन.
वा वा, क्या बात है.
काय बाई, काय आमचं स्वागत बिगत करणार की नाही, की आम्ही जायचं परत?
अहो करणार
हा
नाही नाही, तुम्ही कशाला जायचं, आमचं काय होईल मग?
नाही नाही हो.
कोण?
ह्यो ते नवीन पोरे ठेवलाय म्या फडाव. झंपक.
नाव तरी चांगलं घ्यायचं ना बाई. झंपक हे काय नाव आहे का?
अंशुमन चालेल.
नाही, झंपक ठीक आहे, झंपक ठीक आहे, झंपक ठीक आहे.
झंपक हित्त ये झंपक. आई आता नुसतं मी आहा केलं का नाही 500 रुपये येतात की नाही बघ तू.
हाय, खरंच खरंच.
हा मग बघा बघ
सुरेश सुरेश,
साहेब. आहा.
साहेब, आहा!
बाई ऍक्च्युली 1000 रुपये झाले तर 500-500 प्रमाणे, पण त्यांनी काहीच दिलेलं नाही, त्यांचं मूड दिसत नाही आज.
म्हणून सांगत असते, आपली इच्छा नसताना दुसऱ्याला आपल्या स्किट मध्ये खेचून घ्यायचं नसतंय. तुम्ही आता काळजी करू नका. आता तुम्ही बघाच मी कशी जादू करते ते. हा बघा बघा.
हो जादूच.
हा नटले तुमच्यासाठी दिलबरा, नटले तुमच्यासाठी राजसा विडा रंगला ओठी, राजसा विडा रंगला ओठी, विडा रंगला ओठी, राजसा विडा.
लाओटी रंगला ओटी. बाई बाई इकडे या, बाई नाही काही होतंय, बाई इकडे या, मी आता मी बघतो सगळं. दाचा ए वाजव रे, वाजव वाजव. वा बाई वा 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 बाई वा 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 बाई वा बाई वा. साहेब 2000 रुपयाचे सुट्टे बिट्टे हवे असेल तर आहे तर माझ्याकडे, काही प्रॉब्लेम नाही, लागले तर सांगा मला. बाई
विड्यात सुपारी कोल्हापूरची, विड्यात सुपारी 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 सुपारी, विड्यात सुपारी कोल्हापूरची, ताट सोलापूरचा घातला काती सो. ये झंपा करे फुगदानी घेऊन उभा राहा साहेबांसामनी.
एक्सक्यूज मी, युनिव्हर्सिटी तिसरा आलो होतो, थुकदारी मी नाही नेणार, बँकेत मॅनेजर आहे मी.
द्यायचे म्हणजे द्यायचे, पैसे पाहिजेत ना हो, पैसे पाहिजेत ना हो.
हा एवढा अपमान आयुष्यात कधी झाला? थुकदानी बिकदानी मी हे
थुकदानी घेऊन उभा राहा इथं. हा जा थुकदानी घेऊन.
वा दादा वा. वा वा. आज साहेबांचा मूड दिसत नाही वाटतं, नेहमी असं करत नाही होते.
अरे कधीच झालं मग आता काय करायचं?
मी एक काम करते, मी एक नाही माझं ठेवणीतलं बाहेर काढते काहीतरी.
ठीक आहे, फक्त हे काढू नका बाहेर.
तुम्ही मला नाही तसले वाईट साईड सवयी, तुम्ही काढू नका सर.
नाही सरकार नाही,
हा आता बघा. दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला, मला बघून गालात हसला ग बाई हसला, मला बघून
वाढवा वाढवा, एनर्जी वाढवा जरा.
गडी अंगाने उभानी आडवा,
लक्ष नाहीये, लक्ष नाहीये, वाढवा जरा, वाढवा
त्याच्या रूपात गावरान गोडवा,
वाढवा, एनर्जी वाढवा.
ते झाड मुखडा सोन्याचा तुकडा,
अरे वाढवा रे, वाढवा, ए वाढवा वाढवा वाढवा, बघत नाहीये तो, वाढव.
काळजामध्ये
ए
काळजामध्ये.
अरे काय करते तू? अरे त्यांनी अंग काढलं ना. अरे काय करते तू?
तुम्ही तर म्हणलं ना वा अदाकारी वाढवा म्हणून, म्हणून मी आपलं
अरे अदाकारी एवढी नाही वाढवायची, चेकनाक्याला गेली तरी दिसेल ही अदाकारी, एवढी मोठी आहे ती.
मी एक काम करते, तुम्ही बसा, मी झंपाक तिकडे ये. मी आता एक काम करते, माझ्याकडे मी एक ब्रह्मास्त्र बाहेर काढते.
बाई जायचं का आम्ही?
नाही हो, नाही हो.
आज काय खेळ का रंगत नाही हो तुमचा.
आत्ता कुठं आहे आलायसा, नक्कीच कुठं जाता हो?
हा पोर आहे ना तुमचा, त्याला पण जरा नाचवा की.
हा
नाचा पण जरा. आता का बाया करायला लावा की जरा.
एक सेकंड, मी गोल्ड मेडलिस्ट आहे, इकॉनॉमिक्स मध्ये मला गोल्ड मेडल मिळाले.
साहेबांनी फरमाईश सांगितलं ना वा, मग करावं लागल तुम्हाला.
नाही नाही, मी नाही बाबा. हे हे अरे
हे बघ, जर तू नाचला नाहीस का नाही तर आपल्याला दीड दमडी सुद्धा मिळणार नाही.
हो नाही.
तवा सुरू करावा लागल. बाबा उचक उचल.
अशी कुठे चालली पंजाब मेर गचके खा?
आली आली सुगी म्हणून चालली बिगी बिगी, गोष्ट नाही सांगण्याजोगी, गोष्ट नाही सांगण्यात, कुणी गालावर मारली टिचकी, मला लागली कुणाची उचकी ग हो, मला लागली कुणाची उचकी, कुणाची ग कुणाची ह्याची का त्याची, लाज नको लाज नको लाज, मला लागली कुणा उचकी.
कुणाची ग, कुणाची ग, कुणाची ग, कुणाची ग, अरे
अटकर बांधा गोऱ्या घोऱ्या खांदा पदर वाऱ्यावर, पाण्यामध्ये चाल मला माझी की मला
पैसे, ए ए, पैसे का उडवले? ए बाई, पैसे का उडवले त्याने माझ्या हातचे? माझ्या हातचे पैसे, पैसे दे.
त्याने उडवलं होय.
ते बघ तिकडे टाकलंय बघ आतमध्ये. पैसे, पैसे का उडवले तू?
माझ्या कस्टमरचे पैसे कशाला उडवले? देऊन टाक त्यासनी, देऊन टाक म्हणलं ना वा.
तो देत पण नाही, मी काय करू?
आता चल तू नाच, आता नाचायचं,
हा,
मी नाचायचं
चल नाच
आणि नाचून काय करणार आहे त्यो?
नाच.
बँकेत मॅनेजर आहे मी, हे जर कळलं तर लोक थुकतील तोंडावर माझ्या, म्हणून सांगतो नका करू हे सगळं.
मी नाच म्हटलं ना आता.
बरं ठीक आहे बाबा वाजीव. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, जशी चांदणी चमचम नभी, अवदाजी बा गावात होईल शोभा, हे वागणं बरं अवदाजी बा गावात होईल शोभा, हे वागणं बरं नव, अवदाजी बा गावात होईल, हे वागणं बरं न, अवदाजी बा गावात होईल. अहो काय चाललंय?
बाई, ओ बाई,
जित्ता ये.
बाई, जत्रेतले 7 दिवस प्रोग्राम फिक्स.
चला मी लागते तयारीला.
नाही नाही, तुमचं नाही, याचा.
अहो नाही हो, अहो नाही हो, मी मॅनेजर आहे तिकडे, अहो
चाल तिकडं,
आवराज मोड्या
बँकेत मॅनेजर आहे, असं नाही तो करू.
आमच्या गावात चला, गावात जत्रा.
भलत्याच करतोय खोड्या.